रंगावली नदीच्या पुलावर पिकअप आणि ट्रकचा अपघात, पाच जण जखमी. नवापूर शहरातील रंगावली नदी किनारी असलेल्या नव्या पुलावर अडीच वाजेच्या सुमारास ट्रक आणि पिकअप यांची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने अपघात झालाय. या अपघातात पिकअपमधील पाच जण जखमी झाले आहेत. पिकअप क्रमांक एम एच बारा पी क्यू शून्य शून्य ऐंशी भरधाव वेगाने सुरतकडून साक्री तालुक्यातील जांभाळीकडे जात असताना ट्रक क्रमांक जी जे पंचवीस डब्ल्यू तेरा एक्केचाळीसला जोरदार धडक दिली. सदर पिकअप भाजीपाल्याचे खाली कॅरेट घेऊन जात असताना अपघात झाला. यात भुऱ्या काळू साबळे, अरुण साबळे, लकू साबळे, दीपक साबळे, विशाल पवार सर्व राहणार जांभाळी, तालुका साक्री जखमी झाले आहेत. त्यांना खाजगी वाहनाने नवापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघातात पिकअप व ट्रकचे नुकसान झाले आहे. अपघात होताच दोन्ही बाजूला पुलावर वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. त्यानंतर नवापूर पोलीस ठाण्यातील वाहतूक शाखेचे खांडेकर यांनी महामार्गावर रुग्ण घेऊन जाणारी रुग्णवाहिकेला मार्ग मोकळा करत रवाना केलं, तर दुसरीकडे पुलावरील वाहन बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे.
हे पूल सिंगल असल्यामुळे इथे वारंवार ऍक्सिडेंट होतात आणि हे दुसरं ऍक्सिडेंट आहे. ऑइल पडल्याने गाडी स्लिप मारतात. पुलाचं काम लवकर व्हायला पाहिजे.
मेरी गाड़ी देखो, मेरी साइड में कैसे है.
कैसे क्या एक्सीडेंट? कितने बजे हुआ है?
अभी हुआ, पांच मिनट हुआ. वो गाड़ी में सब दारू पिया हुआ था, सब चला गया आदमी.
कैसा हुआ एक्सीडेंट?
अरे, मैं इधर मेरी साइड में गाड़ी ब्रेक किया तो ब्रेक किया तो उधर आके ठोक के चला गया और भाग के भी गया.
कित
सब आदमी, चार आदमी थे, दारू पिया हुआ था सब.
कितने लोगों को लगा है?
चार आदमी लगा, किसी को भी नहीं है. वो भाग गया सब चल के.
अ, काय झा- काय झालं भाऊ?
काय माहित आता, मला नाही माहित.
तुला लागलाय का?
नाही.
मग हाताला कसं काय?
थोडस
कुठं गाडीमध्ये होता का तू?
हा, कॅरेट लागलं.
किती लोक होते?
दो पाच.
आणि किती लोकांना लागलंय?
तीन.
कुठे घेऊन गेले त्यांना?
आम्ही सुरत.
कुठून कुठं जात होते तुम्ही?
हा.
कुठून कुठे जात होते?
आता घरी जात होतो.
कुठून रे?
सुरतून जामायला जात होतो.
रंगावली नदीवरील नव्या पुलावर हा दुसरा अपघात असून दुसऱ्या बाजूचे पुलाचे काम जलद गतीने करून दुसरा मार्ग सुरू करावा अशी मागणी होत आहे. Bureau report, Navapur express news, Navapur.